चला नमस्कार, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. इथे चहा करत करत, दूध तापवत तापवत मी तुमच्याशी बोलतीये. सहज एक विषय सुचला, काल रात्रीच सुचला होता, पण रात्री खूप उशीर झाला होता आणि म्हटलं आपण जर का असं बोलायला लागलो तर इतरांना त्रास होईल घरामध्ये. मला कोणीतरी लिहिलं होतं की तुम्ही ब्राह्ममुहूर्तावरती उठून व्हिडिओ करत जा. तर पहाटे 3 वाजता उठून, 4 वाजता उठून जर का असं मी व्हिडिओ वगैरे करायला लागले तर घरच्यांची झोपमोड होणार नाही का? तर त्यामुळे मी काही तसे पहाटे उठून ब्राह्ममुहूर्तावरती मी व्हिडिओ करू शकत नाही. जसं वेळ मिळेल तसं त्या पद्धतीने आपण व्हिडिओ करतो आणि जसं जमेल तसं अपलोड करत असतो. ब्राह्ममुहूर्तावर उठावे न उठावे, उठला तर त्याचा अर्थ काय आहे, असे अनेक व्हिडिओ आहेत. पण ब्राह्ममुहूर्तावर उठून तुम्ही व्हिडिओ करा असा जेव्हा मला एकाने लिहिलं तसं मला लक्षात आलं की नाही, मला हे जमणार नाही. तर प्रॅक्टिकली हे अजिबातच शक्य नाही. काही ना काहीतरी मजेशीर मजेशीर मला कोणीतरी काय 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 तरी सांगत असतं, पण तुम्हाला माहिती आहे ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे. कारण प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यात काहीतरी वेगळा विषय असतो, वेगळा विचार असतो. व्यक्ती तितक्या प्रकृती. प्रत्येकाला वेगळं काहीतरी आवडत असतं, प्रत्येकाला काहीतरी वेगळं हवं असतं आणि प्रत्येक व्यक्तीला स्वतःला जसं पाहिजे तसं उत्तर हवं असतं. समजा कोणीतरी मला एखादा प्रश्न विचारलेला आहे की मॅडम आज आता ह्याच विषयावर आपण बोलू. मी खरं दुसरा विषय घेणार होते, पण आता ह्याच विषयावर बोलू आपण. मला एकीने विचारलेलं आहे की मॅडम माझा नवरा अफेअर आहे, त्याचं त्या नवऱ्याचं बाहेर अफेअर आहे, लग्न होऊनसुद्धा काही फारशी वर्ष झालेली नाही आहे, एक लहान मूल आहे आणि नवरा घरात हिच्याशी बायकोशी म्हणावं तसं चांगलं वागत नाही आहे. ती म्हणते की मॅडम तो मला काहीच कमी करत नाही, सगळं व्यवस्थित आहे, आम्ही बाहेरही जातो, मला तो माझ्या माहेरी घेऊन जातो, सासरीसुद्धा सगळं रिलेशन चांगलं आहे, पण त्याचं बाहेर अफेअर आहे हे मला माहिती आहे आणि तोही म्हणतो की हो माझा अफेअर आहे, पण मी तुला काही कमी करत नाही ना, असं तो म्हणतो. मॅडम मी बाकीचं काहीच करत नाही, म्हणजे ती डिपेंडंट आहे नवऱ्यावरती.
तर ती म्हणते की मी काय करू, मला हे सहन होत नाही आहे. तर आज मी तुम्हाला सांगते की बरोबर आहे तुमचं, ही सहन होण्यासारखी गोष्ट नाहीच आहे. बऱ्याच गोष्टी आपण शेअर करू शकतो, पण प्रेम, नवरा ह्या गोष्टी नाही सहन करू शकत. साधी सासू आपल्या मुलाचं लग्न झालं तर बायकोबरोबर, म्हणजे त्याच्या बायकोबरोबर, म्हणजे आपल्या सुनेबरोबर मुलगा शेअर करू शकत नाही. लगेचच ती घरामध्ये भांडणं सुरू होतात, तिला रेस्टलेसनेस होतो, नेमका त्या सासूचा मेनापॉज असतो, त्यामुळे मग ती चिडचिड करते, विचित्र वागायला लागते, घरात भांडणं होतात, म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्ण व्यक्तिमत्व तिचं बदलून जातं. का तर आपला मुलगा शेअर करावा लागतो आणि मुलगा शेअर करावा लागतो, दूध बंद केलं, मुलगा शेअर करावा लागतो म्हणजे प्रेम शेअर करावं लागतं. आणि माणसाला असं वाटत असतं की प्रेम शेअर जर का झालं तर ते कमी होईल असं वाटतं. पण एक लक्षात ठेवा, सगळ्या वस्तू शेअर केल्यावरती कमी होतात, परंतु आनंद आणि प्रेम ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या शेअर केल्याने कमी होत नाही. प्रत्येक व्यक्तीचा वाटा वेगळा असतो, प्रत्येक व्यक्तीशी संबंध वेगळा असतो, नातं वेगळं असतं आणि ते ते प्रेम वेगळंच असतं. त्यामुळे त्याच्यात काही कमी जास्त होईल असं अजिबात नसतं, पण ती एक असुरक्षित भावना असते आणि त्यामुळे असं वाटत असतं की नाही, प्रेमात काहीतरी कमी होईल. आणि कसं असतं की नवरा बायकोचं आता मी मगाशी जे सांगत होते की तिला जे वाटतंय की माझं मूल लहान आहे, मी डिपेंडंट आहे, तर माझा जो नवरा आहे तो त्याच्या मैत्रिणीच्या नादी लागून समजा त्यानं मला सोडलं तर काय करायचं, हे तिच्या मनामध्ये खूप मोठी भीती आहे. आणि तीच व्यक्ती वारंवार ती कमेंट टाकत होती. मग त्यामुळे म्हटलं की आज बोलावंच आपण, कारण की कसं आहे की ह्या एजमध्ये आल्यानंतर आम्हाला एक नक्की लक्षात आलेलं असतं की ही जी असुरक्षितता असते की आपला नवरा आपल्या हातातनं सटकून जाईल का काय, आपल्या नवऱ्याचं आपल्यावरचं प्रेम कमी होईल का काय, किंवा आपला संसार मोडेल का काय, आपला हक्क कमी होईल का काय, मग आपण नवरा म्हणून कुणाकडे बघायचं, हे जे मनामध्ये प्रश्न निर्माण होत असतात आणि त्यातून ही एक भीती निर्माण होत असते, सारखी शंका येत असते मनामध्ये, संशयी बनतं मन आणि दुःखी होतं. आणि त्यामुळे जेव्हा नवरा प्रेमाने वागत असतो तेव्हासुद्धा हिला ते प्रेम घेता येत नाही. आणि अशाच परिस्थितीमधनं बहुतेक सगळ्या बायका जातात.
2% बायका फक्त जात नाहीत, 98% बायका यातून जातात. मग कधी ती गर्लफ्रेंड असेल, कधी कोण असेल, कधी अगदी तुम्हाला सांगते की एखादी सासरची व्यक्ती म्हणजे अगदी सासूसुद्धा असू शकते, की असं वाटतं त्या बायकोला की अरे माझा नवरा सासूला वेळ जास्त देतोय, माझा नवरा सासूचं ऐकतोय, माझा नवरा माझ्यापेक्षा सासूवर जास्त प्रेम करतोय, तर कसं होईल. म्हणजे ह्याच्यात फक्त असुरक्षिततेची भावना असते. आणि म्हणून मी तुम्हाला मगाशी म्हटलं की प्रत्येक व्यक्तीवरचं प्रेम हे वेगळं असतं. आणि प्रेम मी तर म्हणेन की एखादी व्यक्ती प्रेम हे केल्याने कधी कमी होत नाही. तर मग तुम्ही म्हणाल की म्हणजे काय, ती गर्लफ्रेंड मान्य करायची का? तर हे बघा, तुम्ही मान्य न करणं आणि करण्यावरती काहीच नाही आहे. आता मी तुम्हाला मगाशी काय म्हटलं, ह्या वयात आल्यावरती हे मी सांगू शकते, कारण आम्हीसुद्धा सगळे याच्यातनं गेलेलो आहोत, आमचाही संसार ह्याच्यातनं गेलेला आहे. कारण प्रत्येकाचाच संसार हा असा ह्याच्यातून या प्रसंगांमधून जात असतो. मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं की आपण 98% आहे, 2% नाही आहे. तर त्यामुळे एकदम भारी राहायचं आणि मस्त राहायचं. कुठेही आयुष्यामध्ये तुम्ही बघताय आजूबाजूला की भरपूर नवरे असे बाहेर जात आहेत, संसार मोडलेले आहेत, असं काही दिसत नाही आहे. 2% दुःख असतात, पण 98% संसार चालू असतात. 98 सगळे आलबेल असतात, पण संसारामध्ये असुरक्षित असतात की कसं होईल कसं होईल असं, म्हणजे दुःखी असतात असं म्हणणार नाही मी, पण असुरक्षित भावना ही असतेच असते. तर मग म्हणून मी तुम्हाला आज थोडक्यात हे सांगेन की जरी हे काही असं असलं नवऱ्याच्या बाबतीमध्ये, तर आपलं बाळ लहान आहे, आपण डिपेंडंट आहोत, नवरा आपल्यावरती प्रेम करतोय, आपल्याला वेळ देतोय, आपल्याला घरात सर्व आणून देतोय. फक्त एकच आहे की त्याची कोणीतरी मैत्रीण आहे आणि तो आपल्यापेक्षा तिच्याशी जास्त शेअर अँड केअरची भावना आहे आणि हे आपल्याला खात आहे, बरोबर आहे. तर मग ह्या ठिकाणी मी सांगेन की हे काही काळापुरतं असतं. मग तुम्ही म्हणाल की नाही मॅडम, कोणीतरी लिहिलं आहे 15 वर्षापासून माझ्या नवऱ्याची मैत्रीण आहे. मी म्हटलं 15 वर्षापासून आहे ना, मग कुठे गेलाय तो तुम्हाला सोडून? नाही ना गेलेला, सोडून द्या. बायको तुम्हीच आहे, बायको तुम्हीच आहे, मग का चिंता करता? चिंता त्या गर्लफ्रेंडला असायला पाहिजे, मैत्रिणीला असायला पाहिजे की 15 वर्ष ती नुसतीच मैत्रीण आहे, ना हक्काने कुठे जाऊ शकत, ना नातेवाईकांच्यात जाऊ शकत, ना कुठे जाऊ शकत, बरोबर आहे ना? मग कशाला टेन्शन घेता? तुम्हीच त्या मैत्रिणीला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे तुमच्या नवऱ्याच्या मनामध्ये.
कदाचित त्या नवऱ्याच्या मनात तेवढं इम्पॉर्टन्स नसेल सुद्धा, पण तुम्हाला असं वाटतंय की आपल्या नवऱ्याच्या जीवनात त्या गर्लफ्रेंडला फार महत्त्व आहे असं तुम्ही मनात ठेवलेलं आहे आणि त्या गर्लफ्रेंडचा म्हणजे काट्याचा नायटा झालेला आहे तुमच्या मनामध्ये, हे लक्षात ठेवा. मग तुम्ही म्हणाल नाही मॅडम, त्या गर्लफ्रेंडला खूप वेळ देतो, काही काही घरातल्या वस्तू पण नेऊन देतो किंवा महत्त्वाच्या वस्तू देतो, तिच्यासाठी खर्च करतो, तिच्यासाठी वेळ देतो, असं तुम्ही म्हणाल, कारण की काही काही जण असं म्हणतात. मी काय म्हणते, तुम्हाला देतोय ना वेळ, तुमच्या हक्काचा वेळ, तुमच्या हक्काचा नवरा तुम्हाला मिळतोय ना, तुम्हाला जे जे हवं आहे ते ते सर्व तो देतोय ना, मग जरासं शांत राहा. हे बघा, काय असेल आता एखादी मैत्री असू शकते ना, तर मग मी म्हणेन दुर्लक्ष करा. तुमच्या हक्काचा नवरा घालवून घेऊन बसू नका, तुमच्या मनातनं उतरवू नका त्याला, कारण तुम्हीच त्याच्यासोबत कुठेही जाणार आहात हक्कानी, आणि कुठेही गेलात तरी नवरा बायको तुम्हीच असणार आहात ना. आणि तुम्ही म्हणता की तुम्हाला बाकी सर्व गोष्टी मिळत आहेत त्याच्याकडून, तर मग त्याची ती एक गर्लफ्रेंड आहे याचा त्रास तुम्ही का करून घेताय? त्याला सारखं जाणवून का देताय की तुला गर्लफ्रेंड आहे, तुला गर्लफ्रेंड आहे, तुला गर्लफ्रेंड आहे? तुम्हीच त्याला जाणवून देताय की त्याला गर्लफ्रेंड आहे आणि ती त्याच्या आयुष्यात जास्त महत्त्वाची आहे. उलट तुम्ही काहीच तिला नगण्य समजा, दुर्लक्ष करा तिच्याकडे. ती त्याच्या आयुष्यात जसे अनेक मित्र आहेत, जसे अनेक नातेवाईक आहेत, जसे कलीग आहेत त्याच्या कामाच्या ठिकाणचे, तशी ती एक आहे समजा. तुम्ही तिला खूप जास्त महत्त्व देऊन ठेवलेलं आहे की तीच त्याची गर्लफ्रेंड आहे, तीच त्याची गर्लफ्रेंड आहे. काही नाही, गर्लफ्रेंडच्या ऐवजी काही नाही, ती त्याच्या ओळखीची आहे हे तुमच्या मनात ठेवा. भलेही काही खरं असू दे किंवा खोटं असू दे, पण तुमच्या हक्काचं तुम्हाला सगळं मिळत असेल तर मी म्हणेन अजिबात टेन्शन घेऊ नका. दुसरी गोष्ट, समजा तुमच्या हक्काचं तुम्हाला बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला मिळत नसतील, प्रेम, आपुलकी, स्नेह किंवा इतरही नवरा बायकोचं नातं वगैरे, तर मग ते मिळवा. साधी गोष्ट आहे ना, मिळवा. मग तुम्ही म्हणता नाही नवरा मारहाण करतो, नवरा नीट बोलत नाही. तुम्ही नवऱ्याला सारखी सारखी त्याच्या गर्लफ्रेंडची आठवण करून देताय, तुम्ही आठवण करून देताय, तुम्ही रागराग करताय, तुम्ही चिडचिड करताय, तुम्ही त्याला ती विसरूच देत नाहीये. हा तुमचाही कुठेतरी थोडासा स्वभावातला दोष आहे. तुम्ही त्या व्यक्तीला म्हणजे त्या गर्लफ्रेंडला खूप मोठं केलेलं आहे तुमच्या मनामध्ये. असेलही तुमच्या नवऱ्याच्या मनामध्ये तिला स्थान असेल, पण ते स्थान ती कायम करण्यासाठी तुम्ही खतपाणी करताय.
तर तुम्हीच विसरून जा की त्याच्या आयुष्यात कोणीतरी आहे. हे जर का तुम्ही विसरलात, पूर्ण विसरून जा, त्याला आठवणही करून देऊ नका, त्याच्यावर रागरागही करू नका. जशी इतर नाती, जसे इतर रिलेशन्स, तशी ती एक रिलेशन आहे समजा. आणि तुमचं जे काही नातं नवरा बायकोचं आहे त्या पद्धतीने तुम्ही राहायचा प्रयत्न तर करून बघा. कदाचित एखाद्या गोष्टीची तुम्ही आठवण करून दिल्यामुळे त्याला जास्त रागही येत असेल किंवा त्याला जास्त आठवणही होत असेल, परंतु तुम्ही ती आठवणच करून देऊ नका. तुमचं घर, तुमचं कुटुंब, तुम्ही नवरा बायको, तुमचं मूल याच्या संबंधामध्ये राहा, ह्या विश्वामध्ये राहा, तुम्ही स्वतः राहा. तो राहील की नाही ही गोष्टच सोडून द्या, त्याला विचारच करायला, त्याचा विचारच तुम्ही करू नका. तुम्ही या विश्वात राहा. तुम्ही स्वतःसाठी, स्वतःच्या ऐवजी तुम्ही त्या नवऱ्याच्या आयुष्यात त्या गर्लफ्रेंडला खूप जास्त स्थान देऊन ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःचं स्थान कमी करून ठेवलेलं आहे. तुम्ही स्वतःला दुय्यम समजताय, तुम्ही स्वतःला सेकंडरी ठरवलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल नाही मॅडम ते तसंच आहे, तसंच आहे. अहो तसंच आहे, तसंच आहे हे तुम्ही मनातनंच काढलं नाही तर ते तसंच आहे हे कसं जाणार? तर त्यामुळे ही परिस्थिती बदलायची असेल तर तुम्ही स्वतःला, तुम्ही तुमचं स्थान हे जास्त महत्त्वाचं आहे. कुटुंबामध्ये, समाजामध्ये तुमचं स्थान जास्त महत्त्वाचं आहे, तुमचा अधिकार जास्त महत्त्वाचा आहे. तुम्हाला आणि हेही लक्षात घ्या की तुमचं त्याच्यावरती प्रेम आहे, तुमचं त्याच्यावरती प्रेम आहे, तर मग त्याला कशाला गमावून बसता? तुम्हाला नाही ना वाटायचं तुमचं प्रेम दुसऱ्या कुणाला, तर मग तुमचं भरभरून प्रेम त्याच्यावरती करत राहा. बघा तुम्हाला आयुष्यामध्ये आनंद निर्माण होईल. त्यांना तुमच्यावर किती प्रेम करायचं, त्यांना तुम्हाला किती वेळ द्यायचा हे आपल्या हातात नाही, पण आपण एखाद्या व्यक्तीवर किती प्रेम करायचं आणि आनंद मिळवायचा हे आपल्या हातात आहे. बघा, प्रयत्न करून बघा, नक्की तुम्ही याच्यात यशस्वी व्हाल. कारण की आम्ही 98% आहोत आणि आम्ही एकदम आनंदी आहोत. तुम्ही बघताय ना आयुष्य, मी कशासाठी एवढे सगळे व्हिडिओज करत असते, गप्पा मारत असते, बोलत असते, जेवताना करत असते. अहो प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असं असं असतं आणि आपल्याला तसं वाटत असतं, आपल्याला तसं वाटत असतं, ते क्षणिक असतं, ते खरं नसतं, ते शाश्वत नसतं, ते अधिक काळासाठी टिकणारं नसतं. अधिक काळासाठी टिकतं ते हे समाजबंधना किंवा समाजाने हे जे बंधन आपल्याला घालून दिलेलं आहे किंवा देवाब्राह्मणाच्या साक्षीनं जे आपण हे बंधन ह्या बंधनात अडकलेलो आहोत ते महत्त्वाचं आहे आणि तेच चिरंतन टिकणार आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. ते कुठेच जाणार नाही. इन्सिक्युअर होऊ नका, अस्वस्थ होऊ नका, घाबरू नका आणि मी सांगते त्यावर विश्वास ठेवा, अगदी बिनधास्त विश्वास ठेवा, कारण आपण 98% आहोत, लक्षात ठेवा.